नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर अंतर्गत मेगा भरती निघणार आहे कोतवाल पदाची. तर मित्रांनो, याविषयी मी तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्या नंतर इथे पाहू शकता तुम्ही, जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर कुळ कायदा शाखा अशा पद्धतीने दिलेलं आहे. या ठिकाणी कोतवाल भरती कालबद्ध कार्यक्रम आहे मित्रांनो. कोतवाल भरती संदर्भातला सर्व उपविभागीय अधिकारी यांनी खालीलप्रमाणे कामकाज पूर्ण करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये सुरुवातीचं जे तर मित्रांनो, सुरुवातीला दिलेलं आहे बिंदू नामावली मंजूर घेणे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार सांगण्यात आलेले आहे. त्यामध्ये दिनांक त्यांनी किती दिलेला आहे? 27/1/2025 ते 31/1/2025पर्यंत त्यांनी बिंदू नामावली मंजूर करून घेण्यासाठी सांगलेलं आहे. त्यानंतर आरक्षण सोडत सांगितलेली आहे आवश्यकतेनुसार. तर आरक्षण सोडतची दिनांक किती दिलेली आहे मित्रांनो? 9/2/2025 ते 7/2/2025 दिलेली आहे. त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध करण्याचा जो दिनांक दिलेला आहे तो आहे 12/2/2025चा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर जाहिरात आल्याच्यानंतर फॉर्म कधीपासून सुरुवात करायची त्यांनी सांगितलेली तारीख आहे मित्रांनो. फॉर्म स्वीकारण्याचा दिनांक दिलेला आहे 13/2/2025 ते 21/2/2025पर्यंत दिलेला आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जमा करण्याचा अंतिम दिनांक कधीचा सांगितलेला आहे ते 21/2/2025 रात्री 12पर्यंतचा सांगितलेला आहे मित्रांनो. त्यानंतर जे सर्व झालं, फॉर्म वगैरे भरणं सर्व झाल्याच्यानंतर पात्र आणि अपात्र यादी प्रसिद्ध करणार आहेत कधी? तर 25/2/2025ला. त्यानंतर त्यास जे पात्र आणि अपात्र झाले त्याच्यावर हरकती स्वीकारण्याचा दिनांक कधीचा दिलेला आहे तर 27/2/2025 ते 4/3/2025 दिलेला आहे. त्यानंतर हरकतीवर सुनावणी आणि अंतिम यादी प्रसिद्ध करण्यासाठी त्यांनी कधी दिनांक दिलेला आहे तर मित्रांनो, 6/3/2025 ते 13/3/2025चा दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीचा त्यांनी एक दिनांक दिलेला आहे, तो आहे 14/3/2025 ते 21/3/2025पर्यंतचा दिलेला आहे. यामध्ये एवढ्या म्हणजे 14 तारखेपासून एक्झाम 21 तारखेपर्यंत आहेत, म्हणजे 7 दिवस एक्झाम आहेत मित्रांनो. म्हणजे ते परीक्षेचा दिनांक नाही तर ते हॉल तिकीटचा दिनांक आहे मित्रांनो. आणि प्रत्यक्ष परीक्षेचा दिनांक कधीचा आहे तर तुम्हाला 7 दिवसात परीक्षा प्रवेशपत्र त्यांच्या त्यांच्या याच्यानुसार येतील. तर त्यानंतर प्रत्यक्ष परीक्षेचा वेळ आणि दिनांक कधीचा आहे तर मित्रांनो, 23/3/2025चा आहे, सकाळी 11 वाजता ते म्हणजे 12, 1 तासाचा आहे मित्रांनो. आणि नंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणार आहेत कधी तर 23/3/2025ला. आणि त्यानंतर कागदपत्र छाननी जे कागदपत्र छाननी व अंतिम निवड यादी आहे ती प्रसिद्ध करण्याबाबत आणि पात्र उमेदवाराला आदेश देणार आहेत. पात्र उमेदवाराला सहज लगेच आदेश देणार आहेत जॉईनिंग लेटरचे. तर ते कधीच आहे? तर 1/4/2025ला अशा पद्धतीने ही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याची जेव्हा जाहिरात येईल, जे 12 तारीख सांगितलेली आहे त्यांनी, त्या दिवशी मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.